Dharavi प्रकल्पाला मुलुंडकरांनी मोठा विरोध केला. अखेरच्या श्वासापर्यंत लढणार, मात्र Dharavi प्रकल्प Mulund मध्ये होऊ देणार नाही असा निर्धार Mulund च्या नागरिकांनी केला. Dharavi प्रकल्पाला मुलुंडकरांनी चांगलाच विरोध केल्याचं सध्या पाहायला मिळतंय आणि या सगळ्या प्रकरणी Mulund मधल्या नागरिकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी.
Mulund मध्ये अपात्र धारावीकरांच्या पुनर्वसनाला मुलुंडकरांनी विरोध केलेला होता. पुन्हा एकदा पालिकेने लँड ॲक्विजिशनच्या संदर्भात राज्य सरकारला पत्र जारी केलेलं आहे आणि त्यामुळे पुन्हा हा मुद्दा गरम झालेला आहे. सर्वसामान्य मुलुंडकरांना या संदर्भात काय वाटतंय याची आपण माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मला सांगा, छोट्याशा भूखंडावर साडेसात हजार घरं कोणासाठी? ज्यांनी mumbai तला रस्ता अडवलाय, ज्यांनी mumbai तला नाला अडवलाय, आणि त्यांच्यासाठी ही घरं म्हणे त्यांचं पुनर्वसन नाही हो, हे पुनर्वसन होणारच नाहीये मुळात.
सर्वसामान्य मुलुंडकरकडून या प्रकल्पाला पहिल्यापासून विरोध केला आहे. हा प्रकल्प होण्या अगोदर त्यांनी मुलुंडकर नागरिकांना विश्वासात घेतलेलं नाही. असे प्रकल्प Mulund मध्ये होण्या अगोदर Mulund कॅपेबल आहे का त्यासाठी की एकदम एवढी लोकसंख्या येणार?
जे उद्याचं मरण आपल्याला डोळ्यांनी आजच दिसतंय की एवढी सगळी मोठी लोकसंख्या जर इथे आली तर त्याचा भविष्यात काय घडणार आहे हे सर्वश्रुत आहे. त्याच्यामुळे मला वाटतं नक्कीच राजकीय पुढाऱ्यांनी त्याचा विचार करावा आणि या महामारीतनं Mulund ला मुक्ती द्यावी.
पीएपीच्या गो गोडच नावाखाली पीएपी म्हणणार नाही मी त्याला, हे मुलुंडकरांच्या माती मारलेलं पाप आहे आणि ह्या पापाची हे जे राज्यकर्ते जे ज्यांचे या मध्ये हात असतील त्यांना Mulund ची जनता कधीही क्षमा करणार नाही.
Amol Pednekar, Zee Media, Mumbai.
Zee चोवीस तास.